नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच करा या सरकारी योजनेसाठी अर्ज, दिवाळीपर्यंत मिळेल मोफत गॅस सिलेंडर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, प्राचीन हिंदू कॅलेंडरनुसार दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पंधराव्या दिवशी अमावस्येला साजरी केली जाते. दिवाळीला आता अवघे काही दिवस उरले आहेत. यंदा दिवाळी शुक्रवार एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तर आज आम्ही तुम्हाला भारत सरकारच्या एका फायदेशीर योजनेबद्दल सांगणार आहोत, ज्यासाठी तुम्ही आता लवकरात लवकर अर्ज केलात तर तुम्हाला येत्या दिवाळीपर्यंत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकेल. तर भारत सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. ही योजना भारत सरकारने दोन हजार सोळामध्ये सुरू केली होती. तर या योजनेअंतर्गत सरकार देशातील गरजू महिलांना मोफत गॅस सिलेंडर देते. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आत्तापर्यंत अनेक महिलांना मोफत गॅस सिलेंडरचा लाभ देण्यात आला आहे. तर या योजनेसाठी अर्ज करून मोफत गॅस सिलेंडरचा लाभ कसा मिळू शकतो त्याविषयी सविस्तर माहिती घेऊया. तर मंडळी, तुम्ही या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये बघा, Aadhaar card, ration card, B P L card, B P L यादीतील नावाची प्रिंट, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खात्याची झेरॉक्स, वयाचा दाखला, मोबाईल क्रमांक. तर मंडळी, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा थोडक्यात जाणून घ्या. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन या योजनेसाठी सहजपणे अर्ज करू शकता. जर तुम्ही पात्र असाल आणि तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज केलात तर येत्या दिवाळीपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.